एकलव्य संघटनेचा आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. एकलव्य संघटनेचा
एकलव्य संघटनेचा, एकलव्य संघटनेचा
विजय असो. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
पुनर्वसन पुनर्वसन पुनर्वसन
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. पुनर्वसन झालंच पाहिजे. पुनर्वसन झालंच पाहिजे. पुनर्वसन झालंच पाहिजे. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. एकलव्य संघटनेचा.
आदिवासी बांधवांचे पुनर्वसन करा, अन्यथा बिरड ठेव आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील रौंदे या ठिकाणी एरिकेशन जागेत 40 आदिवासी कुटुंब वस्ती करून राहतात. त्यांच्या दोन पिढ्या या जागेवर गेल्या आहेत. या सर्व आदिवासी कुटुंबांना सोमवारी दिनांक 10 मार्च 2025 रोजी अतिक्रमण काढून घेण्यात यावे, 8 दिवसाच्या आत आपले अतिक्रमण झोपड्या काढून घेण्यात याव्या, अशा नोटिसा एरिकेशनद्वारे देण्यात आल्या आहेत. आदिवासी समाजाला नोटीस दिल्यानंतर आदिवासी बांधवांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. याबाबत एकलव्य संघटनेतर्फे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने व एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य महासचिव किरण ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी दिनांक 12 मार्च रोजी तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात म्हटले आहे की आदिवासी बांधवांचे पुनर्वसन करण्यात यावे, अन्यथा 17 मार्च 2025 रोजी बिराड ठेव आंदोलन करण्यात येणार आहे, याची नोंद घेण्यात यावी. यावेळी एकलव्य संघटनेचे तालुका अध्यक्ष उत्तम पवार, तालुका कार्याध्यक्ष निलेश ठाकरे, टायगर फोर्सचे तालुका अध्यक्ष वाल्मिक गोदडे, विद्यार्थी संघटना तालुकाध्यक्ष अनिल सोनवणे, टायगर फोर्स तालुका उपाध्यक्ष अर्जुन सोनवणे, तालुका मार्गदर्शक विनोद माळी, टायगर फोर्स ब्राह्मणगाव गट प्रमुख दीपक ठाकरे, ज्येष्ठ कार्यकर्ते बाबासाहेब सोनवणे आणि यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे साहेब तर महासचिव किरणजी ठाकरे सर यांच्या माध्यमातून कोपरगाव तालुक्यामध्ये रौंदा गाव या ठिकाणी जे इरिगेशन जागेमध्ये आदिवासी कुटुंब जे 40-50 वर्षापासून राहतात, तर त्या ठिकाणी जे सर्व कुटुंब भूमिहीन आहेत, अशा लोकांचं अतिक्रमणासाठी जे शासनानं जो कोर्टानं जो निर्णय काढला का अतिक्रमण काढण्यात यावं, ते गेल्या 50-60 वर्षापासून जे कुटुंब राहतात त्यांना नोटीस पाठवून शासनानं 8 दिवसाची मुदत त्यांना दिलेली आहे की आपण त्या ठिकाणाहून स्थलांतरित व्हायचं. ठीक आहे, आम्ही शासनाचा त्या ठिकाणी कोर्टाचा आदेश मान्य करतो, पण ही आम्हाला शासनाला विनंती आहे संघटने माध्यमातून का हे जे कुटुंब आहेत गेले आमच्या पिढ्यानं पिढ्या त्या ठिकाणी गेलेले आहेत, आमचे पूर्वज त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी त्यांचा अंत झाला, त्या ठिकाणी आमच्या मुलाबाळांचे जन्म त्या ठिकाणी झाले, सर्व आमच्या त्या ठिकाणी झालेले आहे. गेल्या 70 वर्षापासून आमचे कुटुंब त्या ठिकाणी राहतात. या कुटुंबांना एकही गुंठा जागा स्वतःची नाही आहे. आणि जर शासन म्हणतंय का आदिवासी कुटुंबांनी त्या ठिकाणी स्थानांतरित व्हायचं आणि दुसरीकडे राहायचं, तर स्वतःची गुंठाभर जागा नाही, या कुटुंबांना जायचं कुठं? तर आमची पहिली विनंती ही आहे का या ठिकाणी रौंद्या गावचा विषय असेल तर आता आम्ही तहसीलदार साहेबांशी चर्चा केल्यानंतर असं समजलं का ज्या रौंद्या गावामध्ये जो परिसर आहे काळधोंडी नदीमध्ये, तर त्या ठिकाणी कमीत कमी 17 एकर गावठाण त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि ग्रामपंचायतनं त्या ठिकाणी 5 एकराचं जे 5 एकर क्षेत्र आहे ते वीज सौर ऊर्जा प्रकल्पासाठी 5 एकर क्षेत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जे उरलेलं क्षेत्र आहे तर बघितलं जात 12 एकर क्षेत्र त्या ठिकाणी आहे, तरी देखील आमच्या ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायतमध्ये आमचे आदिवासी कुटुंब गेले का त्या ठिकाणी ग्रामपंचायत त्यांना कोणतंही उत्तर त्या ठिकाणी देत नाही. वन विभागात गेल्यानंतर सुद्धा कोणतेही अधिकारी त्या ठिकाणी हे करीत नाहीत. प्रत्येक विभागात गेल्यानंतर त्यांना कोणतंही उत्तर त्या ठिकाणी दिलं जात नाही. तर आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना लेटर दिलेला आहे का तुमचा आदेश जो आहे दिलेला शासनानं कोर्टानं जो आदेश दिला आहे का तुम्ही लवकरात लवकर तुमचं हे करावं. तर आम्हाला ही विनंती आहे का आमच्या कुटुंबांना तुम्ही पहिलं पुनर्वसन त्या ठिकाणी करून द्यावं. सगळ्यात महत्त्वाची विनंती का आम्हाला पुनर्वसन स्वतःच आमच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावं, कारण जर आमची स्वतःची जागा नाही आहे तर आम्ही जायचं कुठं? त्यामुळं आम्ही एकलव्य संघटनेच्या माध्यमातून हीच विनंती करतो, कोपरगावच्या तहसीलदारांना विनंती केली, आता बीडीओंना बी तीच विनंती करणार आहे का पहिले आमच्या ह्या 40-50 कुटुंबांना तुमचं आधी पुनर्वसन जे इरिगेशनचं जी जागा सोडून आम्हाला त्या ठिकाणी वन विभाग गावठाण जी जागा आहे 12 एकर क्षेत्र आहे रौंद्या गावामध्ये, ते ग्रामपंचायतना बीडीओ साहेबांनी आणि तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी लवकरात लवकर देवं. 8 दिवसामध्ये आमच्या घरं त्या ठिकाणी पुनर्वसन होईल, हीच आमची शासनाकडे विनंती आहे का हे कुटुंबांना तुम्ही कुठेतरी न्याय द्यावा. जर अन्यथा येत्या सोमवार बोतर या ठिकाणी आम्ही बिरड आंदोलन या ठिकाणी सुरू करणार आहेत. संपूर्ण तालुक्यातले आदिवासी समाज ज्या ज्या ठिकाणी जे आदिवासी समाज भूमी नाही त्या आदिवासी कुटुंबांना सुद्धा विनंती करणार आहे का आम्ही येत्या कालावधीमध्ये या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर बिरड मोर्चा या ठिकाणी आम्ही आणणार आहोत. तर शासनाला हीच विनंती आहे का ज्या ठिकाणी आम्हाला भूमिहीन आमचे माणसं आहेत त्यांना तुम्ही पुनर्वसन आधी त्यांना जागा द्या, आधी त्यांना राहण्यासाठी जागा द्या आणि मग त्यांच्या घरांवर बुलडोजर चालवा. जर त्यांना जर गुंठाभर स्वतःची जागा नाही आहे तर तुम्ही त्यांच्यावर अन्याय करतात.
कारण आम्हाला राहण्यासाठी जागा नाही, मेल्यानंतर पुरण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. तर शासनाला हीच विनंती आहे का आधी आम्ही पुनर्वसन करा आणि मग कोपरगाव तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये आदिवासी ज्या ठिकाणी राहतात तिथं तुम्ही तुमची कारवाई करा. शासनाच्या नियमाचा आम्ही आदरच करतो, पण हीच विनंती आहे का आम्ही भूमिहीन आहोत, जर तुम्ही आमच्या घरात तोडले तर आम्ही जायचं कुठं? म्हणून एकलव्य संघटनेच्या माध्यमातून हीच विनंती आहे का आम्हाला कुठंतरी न्याय द्या, आमच्या कुटुंबांना पुनर्वसन करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या. संपूर्ण तालुक्याचा हाच विषय आज फक्त रौंदगाव आलेला आहे आणि येत्या कालावधीमध्ये प्रत्येक गावामधून हे आदिवासी कुटुंब या ठिकाणी येणार आहेत. तर हीच शासनाला विनंती आहे का आम्हाला लवकरात लवकर न्याय या ठिकाणी देण्यात यावा. जय एकलव्य.